नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला होता. नेमके हाच जी आर आपला पाहायचा बाकी होता. तो जी आर आता आपण सर्व समजून घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. राज्यातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळण्यासाठी एकशे एक्क्याऐंशी या क्रमांकाची टोल फ्री एकशे एक्क्याऐंशी महिला हेल्पलाईन स्वतंत्रपणे सुरू करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही राज्यातील जे काही संकटग्रस्त महिला जे काही आहेत आपल्या, त्यांच्यासाठी आवश्यक माहिती व सहाय्य मिळण्यासाठी जी काही वन एट वन ही जी काही टोल फ्री क्रमांक जो काही होता, हा आता सध्या वन एट वन महिला हेल्पलाईन स्वतंत्रपणे सुरू करण्याबाबतचा साठीचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर हा समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. केंद्र शासन पुरस्कृत मिशन शक्ती या योजनेच्या केंद्र शासनाने दिनांक चौदा जुलै दोन हजार बावीसच्या पत्रान्वये निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना संदर्भ क्रमांक दोन येथील शासन परिपत्रक दिनांक तीन एक दोन हजार तेवीस अन्वये सन दोन हजार बावीस ते तेवीस या आर्थिक वर्षापासून राज्यात लागू करण्यात आ राज्यात लागू करण्यात आले आहेत. तसेच केंद्र शासनाच्या मिशन शक्ती योजनेअंतर्गत संबल या उपाययोजनेतील राज्यातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्यक मिळण्यासाठी वन एट वन या क्रमांकाची स्वतंत्र toll free one eight one महिला हेल्पलाईन स्वतंत्ररित्या सुरू करण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक बारा एक दोन हजार तेवीस अन्वये मान्यता देण्यात आली आहे. वरील नमूद हेल्पलाईन कार्यान्वित करण्याबाबत व त्यातील तांत्रिक बाबी विषयीची पूर्तता करण्यासाठी केंद्रीय महिला व बाल विकास मंत्रालय, Centre for Development of Advance Computing C DAC या संस्थेची नियुक्ती केली आहे. त्यानुसार सी डॅक संस्थेच्या प्रतिनिधींनी हेल्पलाईनसाठी लागणारे संगणकीय कार्यप्रणाली, सॉफ्टवेअर, कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण व त्या अनुषंगिक सेवा, राज्यातील संस्था, कार्यालये, योजना, संपर्क व्यक्ती, तज्ज्ञ तज्ज्ञ व्यक्ती, संघटना इत्यादींशी संपर्क करण्यासंबंधीचे व त्याबाबतची कार्यप्रणाली विकसित करण्याचे कार्य सी डॅक या संस्थेमार्फत विकसित करून पुरविण्यात येणार आहे व त्यासाठी खर्च सी डॅक संस्थेस केंद्र शासनामार्फत प्राप्त होणार आहे. तसेच सदर वन एट वन महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या कारवाईबाबत मानक कार्यप्रणाली.
स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिडर संदर्भ क्रमांक चार येथील पत्रान्वये निर्गमित करण्यात आली आहे. सबब संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय दिनांक बारा एक दोन हजार तेवीसमधील परिच्छेद क्रमांक नऊ येथील वन एट वन महिला हेल्पलाईन करिता संस्थेची निवड ही महिला व बालविकास विभागामार्फत जी ई एम पोर्टलवरून आर एफ पी पद्धतीने करण्यात येईल. सदर हेल्पलाईनसाठी सुविधा पुरविणाऱ्या संस्थेची निवड, मनुष्यबळ, दैनिक कामकाज, संस्थेची देयके इत्यादी बाबतच्या अटी व शर्यती निविदेत नमूद करण्यात येतील. ही बाब वगळण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, आतापर्यंत जे पाहिले आहे आपण, ही फक्त आपण प्रस्तावना ही पाहिलेली आहे. नेमकी शासन शुद्धीपत्रक हे काय आहे ते सर्व आपण समजून घेऊयात. शासन शुद्धीपत्रक संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक बारा एक दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामधील परिच्छेद क्रमांक नऊ येथील वन एट वन महिला हेल्पलाईनकरिता संस्थेची निवड ही महिला व बालविकास विभागाअंतर्गत जी ई एम पोर्टलवरून आर एफ पी पद्धतीने करण्यात येईल. सदर हेल्पलाईनसाठी सुविधा पुरविणाऱ्या संस्थेची निवड, मनुष्यबळ, दैनंदिन कामकाज, संस्थेची देयके इत्यादी बाबतच्या अटी व शर्यती निविदितेत नमूद करण्यात येतील. ही बाब नमूद करण्यात येतील. ही बाब वगळण्यात येत आहेत. म्हणजे आपण या ठिकाणी पाहू शकता की परिच्छेद क्रमांक नऊमधील जी काही वन एट वन महिला हेल्पलाईनकरिता संस्थेची निवड महिला महिला हेल्पलाईनकरिता संस्थेची निवड ही महिला व बालविकास विभागामार्फत जी ई एम पोर्टलवरून आर एफ पी पद्धतीने करण्यात येईल. सदर हेल्पलाईनसाठी सुविधा पुरविणाऱ्या संस्थेची निवड, मनुष्यबळ, दैनंदिन कामकाज, संस्थेची देयके इत्यादी बाबीच्या अटी व शर्यती निविदेतून नमूद करण्यात येतील. ही जी काही बाब होती ही आता शिथिल करण्यात आलेली आहे आणि त्याऐवजी जी काही नवीन ॲड करण्यात आलेली आहे ती आपण सर्व समोर समजून घेऊयात. त्याऐवजी नवीन बाब जी काही ॲड ही आता सध्या करण्यात आलेली आहे ती आता आपण पाहूयात. केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या योजनेच्या वन एट वन महिला हेल्पलाईन या घटक योजनेअंतर्गत काम करण्यासाठी कायमस्वरूपी कोणतेही पदे निर्माण करण्यात येणार नाहीत. या योजनेसाठी आवश्यक असलेली कंत्राटी मनुष्यबळ, त्यांची पात्रता व त्यासंबंधी इतर बाबी मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या मार्गदर्शक सूचनांमध्ये नमूद नमूद केल्यानुसार असेल. या घटक योजनेसाठी आवश्यक असलेल्या सर्व कंत्राटी स्वरूपातील कर्मचारी वर्गाची वर्गाची निविदा प्रक्रिया राबवून ब्रह्मस्त्रोताद्वारे भरण्यासाठी आयुक्त, महिला व बालविकास, पुणे यांना याद्वारे प्राधिकृत करण्यात येत आहे, असे वाचावे.
म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की आपण जो काही हा संपूर्ण पॅरेग्राफ जो काही वाचला आहे, केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या योजनेच्या वन एट वन हेल्प महिला हेल्पलाईन या घटक योजनेअंतर्गत काम करण्यासाठी कायमस्वरूपी कोणतेही पद निर्माण करता येणार नाही. या योजनेसाठी आवश्यक असलेली कंत्राटी मनुष्यबळ, त्यांची पात्रता व त्यासंबंधी इतर बाबी मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या मार्गदर्शक सूचनांमध्ये नमूद केल्यानुसार असेल. या घटक योजनेसाठी आवश्यक असलेल्या सर्व कंत्राटी स्वरूपातील कर्मचारी वर्गाची निविदा प्रक्रिया राबवून बाह्य स्रोताद्वारे भरण्यासाठी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना याद्वारे प्राधिकृत करण्यात येत आहे असे वाचावे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की सरकारने त्यांच्या डोक्यावरील जो काही भार आहे तो हळूहळू हा कमी करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजेच यासाठी जे काही महिला हेल्पलाईनसाठी जे काही मनुष्यबळ हे त्या ठिकाणी लागत होते ते सध्या आता कमी करण्यात आलेले आहेत आणि जे काही भरल्या जाणार आहेत नवीन नवीन मनुष्यबळ हे बाह्य स्रोताद्वारे हे भरण्यात येणार आहे. सदरचा शासन शुद्धीपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून याचा संकेतांक वीस चोवीस शून्य दोन शून्य सहा सोळा छप्पन एकावन्न तीनशे त्रेपन्न असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा शासन निर्णय डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही विषयाचा संकेतांक आहे तो टाकून डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि मित्रांनो, याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथूनही तुम्ही याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ती डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर जर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.